गणेशोत्सवाचं उत्सवी पर्व आता सुरू झालंय. या पर्वामध्ये वेगवेगळे आकर्षक देखावे नागरिकांचं लक्ष वेधून घेत असतात. ganesh mandal देखील वेगवेगळ्या प्रकारच्या देखाव्यातून नागरिकांना आपल्याकडे आकर्षित करतात. जालन्यातील एका अवलियाने या सगळ्यांना छेद देत पर्यावरणपूरक देखाव्यांची एकोणावीस वर्षांची परंपरा यंदाही जोपासली आहे. शहरातील हरिओम नगर येथे राहणाऱ्या प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर यांनी यंदा आपल्या देखाव्यातून काय सादर केलंय हे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया.
इथे जे आहे ते दरवर्षी आम्ही एकोणवीस वर्षापासून जे तो गणेशोत्सव साजरा करतो. यापूर्वी जे आहे ते आम्ही दत्ताश्रमचं राघवालय, नंतर आनंदसागरचं प्रवेशद्वार, त्यानंतर काळाराम मंदिर नाशिकचं, अष्टविनायक, त्यानंतर संतांच्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत. असे विविध दरवर्षी आपण बनवतो. यावर्षी जे ते पूर्ण भारत भ्रमण जे आहे ते काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आपले जे सर्व राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यातली एक एक मूर्ती जी आहे ती आपण इथे बनवलेली आहे. जसं की तिरुपती बालाजी आहे आंध्र प्रदेशमध्ये, महाराष्ट्राचा सिद्धिविनायक किंवा राजस्थानचा सालासर बालाजी किंवा जगन्नाथपुरी जे आहे ते ओडिशाचं, हे आपण इथे असे वेगवेगळ्या मूर्ती बनवलेल्या आहेत. या मूर्ती बनवलेला साधारणतः एक अडीच ते तीन महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि हे सर्वांसाठी जे आहे ते विजयादशमीपर्यंत जे आहे ते मोफत आहे. हे सर्व इको फ्रेंडली मटेरियल याच्यामध्ये वापरलेले आहे, म्हणजे पर्यावरणपूरक असं कागद, पुठ्ठा, बांबू वगैरे अशा साईज साईजचं जे आहे ते त्या टाईपचं मटेरियल इथे वापरलेलं आहे. आणि अशा या थ्री डी मूर्ती जे आहे सर्वांसाठी जे आहे त्या खुल्या आहेत सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
हे प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर सरांनी एकोणावीस वर्षापासून ते दरवर्षी मुलांना काहीतरी सांस्कृतिक ठेवा आपला कळावा आणि त्यातून त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी या उद्देशानं ते गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या प्रतिकृती बनवत असतात. आतापर्यंत त्यांनी सुवर्ण मंदिर, त्यानंतर काळाराम मंदिर नाशिकचं, दत्ताश्रम चं राघवालय अशा वेगवेगळ्या हे बनवलेल्या आहेत. गणपतीपुळे, त्यानंतर जागर स्त्री शक्तीचा, याच्यामध्ये अकरा देवी बनवल्या होत्या, त्या की आपल्याला माहीत पण नाही आहेत, म्हणजे सर्वसामान्यांना त्या माहीत पण नाहीत. अशा नवदुर्गा बनवल्या होत्या. महादेवाचे नऊ अवतार पण कुणाला माहिती नाही आहेत, ते नऊ अवतार पण बनवले होते. असं अप्रकाशित जे व्यक्तिमत्व आहेत किंवा ज्या देवी देवता आहेत किंवा जे थोर पुरुष आहेत, असं सगळे प्रकाशात आणण्याचा प्रयत्न ते करतात, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला तो वारसा मिळावा. आणि त्या उद्देशाने त्यांनी यावेळेसही पण पूर्ण भारत दर्शन करवलं आहे आपल्याला. प्रत्येक राज्याचे वेगवेगळे दैवत घेतलेले आहेत याच्यामध्ये. जवळपास चाळीस पंचेचाळीस शाळा ज्या आहेत तर ते आपल्या विद्यार्थ्यांसहित भेट देतात. एका वेळेस अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे विद्यार्थी ते घेऊन येतात आणि इव्हन मान्यवरसुद्धा सगळे भेट देतात यायला.
आणि हे सगळ्यांसाठी मोफत आहे.
प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर हे नेहमीच नवनवीन पर्यावरणपूरक देखावे गणेशोत्सवात सादर करत असतात. ही देखावे पाहण्यासाठी जालन्यातील नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. विविध शाळांतील विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने हे देखावे पाहण्यासाठी येतात. विशेष म्हणजे हे देखावे निशुल्क पाहण्यासाठी सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत. शाडू माती, कापूस तसेच कागदी लगदा आणि बांबू आणि खळ अशा पर्यावरणपूरक घटकांचा वापर या सुबक आकृती बनवण्यासाठी करण्यात आला आहे. यासाठी चाळीस ते पंचेचाळीस दिवसांची मेहनत स्वतः चिंचखेडकर यांनी घेतली आहे. मेहनतीतून तयार झालेल्या या सुबक आकृती जालनाकरांचं आकर्षण ठरत आहे. Narayan Kale, news eighteen Marathi, Jalna. Ganeshotsav.